चर्चा सुरू झालेली आहे, एक सातत्याने चर्चा होत आहे की आपण लवकरच जे आहे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहात.
सूचना देण्यात आल्यात का आज?
नाही, शेवटी अशा कुठल्याही घडामोडींबाबतीमध्ये कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये. आता ती चर्चा चालू असतात.
मग तुम्ही भाजपात जाणार आहात का?
नाही, मी तेच सांगितलं, याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरनं आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये, कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत, त्यामुळे आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबतल्या या चर्चा आज नाही, या दोन हजार चौदा पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत.
पुढची भूमिका कशा
आपण जे वक्तव्य करताय
तुम्ही तुम्ही ज्या भूमिका, एक मिनिट,
प्रकारची असणार आहे? आता जसं आहे
ती आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्या वेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात येईल.
आपण जे वक्तव्य करताय
तुम्ही ज्या भूमिका घेतलात या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात किंवा तुमचे जे स्थानिक पद पदाधिकारी आहेत ते तुमच्या पाठिंब्याचे आहेत का?
चल,
त्यांचं समर्थन तुमच्या या भूमिकेच्या बाबतीत, तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा तुमच्या
thank you म्हणा. कोणाचं कोणाचं
मतदार तुमचं.
मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जातंय का?
नाही नाही ह्या भूमिकेचं सगळे समर्थन करते, कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा.
ना, आपण जे वक्तव्य करताय यामुळे सामाजिक सलोखा.
आपण जे विधान दादा दादा.